इथं एवढं आता उजनीच्यामुळं, सीना भीमा जोडकालव्यामुळं, अनेक गोष्टीमुळं परिस्थिती सुधारली, बॅकवॉटरमुळं परिस्थिती सुधारली. तीनशे हॉर्सपॉवर, पाचशे हॉर्सपॉवर, साडेसातशे हॉर्सपॉवर, त्याच्यामध्ये मला माहिती होतं बट लाईट भरलं नाही बिल की कट करतात, कट केलं की आकडे टाकले तरी केस दाखल होती. मी ठरवलं की माझ्या शेतकऱ्याला, माझं बांधकरू पण शेतकरी, मी पण शेतकरी आहे. म्हणलं चला किती प-, साडेसात हॉर्सपॉवरच्या लोकांची संख्या आहे. माझे चव्वेचाळीस लाख शेतकरी साडेसात हॉर्सपॉवरपर्यंत मोटर वापरतात, साडे चव्वेचाळीस लाख. त्यांना म्हणलं वीज बिल माफ. आता करमाळाकरांनो, आता इथनं बिल पुढचं भरायचं नाही. आणि तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर मागचं बिल पण द्यायचं नाही. तुम्हाला सांगतो, पंधरा दिवसाच्या आत तुम्ही जे कोणी शेतकरी मोटर इलेक्ट्रिक पंप चालवणारे त्यांच्या घरी झिरो आकडा आलेलं बिल, झिरो. शेतीवाडी करा. भाऊ आहे आमचा लाडका आहे, त्यालाही आम्हाला विसरता येणार नाही. माझा भाऊ दुधाचा धंदा करतोय, गाईचा धंदा करताना त्याला परवडेना. आमच्याकडे पण धन काही जनावर आहेत. आणि मग काय केलं, पाच रुपये दूध लिटरला वाढवलं. बबन दादा, संजय मामा म्हणले, दादा आता पाच रुपये कमी पडतायत. परवा टेंभुर्णीला सभा झाली, पेपरला वाचले असेल, दादांनी सांगितलं, बबन दादांनी आणि मामानी, ह्या कॅबिनेटला वाढ झाली पाहिजे. आज पेपर वाचा, सरकारने आता सात रुपये अनुदान करून टाकलं. आपली माणसं तिथं बसल्यानंतर काय करता येतं हे बघा. म्हणजे तुम्हाला मिळणारे डेअरीचे समजा तीस रुपये अधिक हे सात, सदोतीस रुपये मिळणार. ह्या पद्धतीचं सरकार आहे. आम्ही बोलेल तसं वागतो, बोले तसं चालले त्याची वंदावी पावले, ह्या पद्धतीने आम्ही करतोय. आणि माझ्या भावांना वीज माफी पण केली आणि दुधाला पण सात रुपये आता काल करून टाकले. त्याची अंमलबजावणी पुढच्या महिन्यापासून, म्हणजे आता सप्टेंबर चाललाय, ऑक्टोबरपासून त्याची अंमलबजावणी होणार. त्यामध्ये हे सगळं करत असताना आम्ही केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदी साहेब पंतप्रधान झा-, झाले. यावेळेस तुम्ही जरा झटकाच दिलाय लोकसभेला, ठीक आहे, तुम्ही मतदार आज आहे, आपल्याला काय म्हणायचं नाही, पण आम्ही अमित शहांना सांगितलं, अमित शाह साहेब आपल्याला कांदा निर्यात बंदी उठवायची. कांदा निर्यात बंदी उठवली की नाही? कांद्याचे भाव वाढले की नाही? वाढले. सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये जे काही टॅक्स होता तो त्या ठिकाणी उठवला आणि त्याच्यामुळं तेलाचे भाव वाढले, आता सोयाबीनचे भाव वाढतील, कापसाचे भाव वाढतोय. त्याच्यामध्ये ऊस, तुमच्या इथं एवढा ऊस आहे, अरे बापरे बापरे बापरे, करमाळ्याच्या बॅकवॉटरला ऊसच ऊस. किती कारखाने ऊस नेतात? माझ्या माहितीप्रमाणे ह्या तालुक्यातनं दहा कारखाने तरी ऊस नेत असतील, दहा कारखाने. दौंड शुगर ऊस नेतो, ॲग्रो ऊस नेतो, अंबालिका ऊस नेतो. ही झाली तिकड तीन तिकडचे, आणि बाकीचे तर आहेच सोलापूर जिल्ह्यात तर सगळ्यात जास्त कारखाने. हा, हळगाव ती ऊस नेतो, बरेच जण ऊस नेतात. मित्रांनो, दुर्दैवाने मी कुणाला दोष देत नाही, माझा तसला स्वभाव नाही. तुम्ही बघा, मी भाषणं करत असताना कुणाला टीकाच करत नाही. ज्याचं त्याला लागला आपलं आपलं काम, आपलं हे केलेलं काम आणि उद्या करणारं काम आणि मागं केलं एकंदरीत पुढचं विजन या पद्धतीने आम्ही सांगतो.